शिंपलं ओपन होतं, मी सिम्पली फक्त स्पॅच्युला आतमध्ये टाकला आहे. ठीक आहे, स्पॅच्युला आतमध्ये टाकला तर यांनी पूर्ण बंद केलं आहे. होल्डिंग कॅपॅसिटी छान आहे. हाताच्या चार बोटांमध्ये प्लेस करायचं, स्टँडसारखा वापर करायचा आहे बोटांचा हे. ठीक आहे, यालाच थंबनी प्रेशर अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, होल्ड केलं, ओपनर आतमध्ये टाकायचं, स्पॅच्युला बाहेर काढायचा आणि स्पॅच्युला बाहेर काढला की याला गोल फिरवायचं आहे, थोडंसं ओपन करायचं आणि परत हे लावायचं. ठीक आहे, परत मेंटल टिश्यूमध्ये पॉकेट जनरेट करायचं आहे आणि त्यात मग आपण डिझायनर न्यूक्लियस टाकायचं आहे. न्यूक्लियस आतमध्ये गेला. ठीक आहे, परत स्पॅच्युलानी जो पॉकेट बनवला होता त्याला हवा बाहेर काढायची आणि हे पूर्ण पॅक करायचं. एका साईडनी झालं की परत सेम सेकंड साईड, परत पॉकेट बनवायचा, परत न्यूक्लियस टाकायचा आणि परत मग मेंटल टिश्यू याला चिपकवून द्यायचा आहे. आणि सर्जरी झाली की याला बाहेर काढायचं.